नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आणखीन एक अनाकलनीय अशी सत्य घटना तुमच्यासमोर घेऊन आलोय. घटना ज्यांच्या बाबतीत घडली ते माझ्या खूप जवळचे आहेत, त्यामुळे ते त्यांची नावं, त्या गावाचं नाव हे सांगणं मला बरोबर वाटत नाही. पण ही घटना कोकणात घडली, चिपळूण ते गुहागर या पट्ट्यामध्ये घडलेली आहे. अगदी नकळत एखादी चूक आपल्या हातून घडते, पण त्याचे परिणाम मात्र भोगायला लागतात. याचा अनुभव माझ्या नातेवाईकांना आला. त्या गावामध्ये एक मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला मैदान आहे. मैदानामध्ये लहान मुलं खेळायची. तिकडे कुणाला कुठले अनुभव वगैरे काहीही नाही, त्यामुळे मुलं अगदी बिनधास्त खेळायची, अंधार पडल्यानंतर सुद्धा कबड्डी वगैरे. एकदा घडलं असं की त्यातच एक लहान मुलगा होता. लहान म्हणजे अगदी लहान, चौथी पाचवी वगैरे, की तितकंसं जगाचं ज्ञान झालेलं नसतं. त्या मुलाला खेळता खेळता एकदा झालं असं की त्याला एकदम लघुशंका आली, एकदम लघवी आली आणि घाईघाईने तो त्या मैदानाच्या एका कोपऱ्यात गेला आणि तिथे त्याने लघुशंका केली. लघुशंका केली, खेळायला गेला आणि खेळून झाल्यानंतर घरी गेला. घरी गेल्यानंतर मात्र त्याच्या अंगात ताप भरला. सुरुवातीला घरच्यांना वाटलं की कदाचित खेळल्यामुळे असेल, कदाचित काही खाल्लं असेल त्याच्यामुळे असेल, पाण्यामुळे असेल, काही कारणं असू शकतात. ताप येणं हा काही विशेष वेगळा प्रकार नाही आहे. पण काही केला हा ताप उतरेना. तेव्हा तीन चार दिवसांनी त्यांनी त्याची तपासणी करण्यासाठी डॉक्टरांकडे ते घेऊन गेले. मधल्या काळात घडत असं होतं की तो बिचारा मुलगा काही वेडेवाकडे हात हातवारे करत असे, विचित्र गोष्टी बोलत असे, असंबद्ध गोष्टी बोलत असे. घरच्यांना काळजी वाटू लागली की हा काय प्रकार आहे. डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला तपासणी करून घ्या. रक्ताची, लघवीची, सगळ्या प्रकारच्या तपासण्या करून झाल्या. या मधल्या काळामध्ये त्याचं विचित्र वागणं सुरूच होतं. भास होणे, वेगवेगळ्या आवाजांनी बोलणे, वेगवेगळ्या असंबद्ध गोष्टींबद्दल बोलणे हे चालूच होतं. सगळ्या तपासण्या आल्या, कुठल्याही तपासणीमध्ये काहीही चुकीचं डॉक्टरांना दिसलं नाही की काही घडलंय असं त्यांना काही दिसलं नाही. ते म्हणाले की जर मला काही इथे दिसतच नाहीये झाल्यासारखं, तर मी औषध तरी काय देणार. त्यामुळे ते त्यांनी तापावरचं औषध जे काय होतं तेवढं दिलं आणि ते म्हणाले की बघा काय होतंय.
पण काही केल्या ती कणकण उतरेना. आणि व्हायचं असं की संध्याकाळ व्हायला आली की कणकण वाढायची. आधी त्यांना वाटलं की मग ह्या आणखीन कुठला आजार आहे का, मलेरिया म्हणा, डेंग्यू म्हणा, असं काही आहे का की संध्याकाळीच हा ताप येतो वगैरे असं काही आहे का, तर त्याच्याही तपासण्या करून झाल्या. कुठल्याही तपासणीमध्ये काहीही आढळलं नाही. याचा परिणाम शाळेवर व्हायला लागला, अभ्यासावर व्हायला लागला, पर्यायाने कुटुंबावर सुद्धा व्हायला लागला. आणि दिवसेंदिवस हे विचित्र वागणं वाढत गेलं. त्यांना समजलं नाही की हे असं घडतंय का. शहरात घेऊन गेले, शहरात तपासणी करून झाली, सगळे स्कॅन म्हणा, मेंदूच्या याचे स्कॅन वगैरे सगळं करून झालं की तिथे कुठे काही झालेलं आहे का, तिथेही काही झालेलं नव्हतं. कोणत्याही वैद्यकीय तपासणीमध्ये कुठलंही काहीही चुकीचं दिसत नव्हतं, पण लक्षणं जी आहेत ती काही कमी होईना. विचित्र वागणं सुरू होतं. खरोखरीच त्यांना भीती वाटायला लागली की मनावर काही परिणाम झालाय की काय, आणि असं अचानक काय झालं की मनावर परिणाम व्हावा. तुम्हाला कल्पना नाही येणार की कैक महिने असे त्या कुटुंबाने घालवलेत. कैक महिने काय झालं असेल विचार करा. समोर मुलगा आहे, त्याला त्रास होतोय दिसतोय, पण करता काही येत नाहीये. त्याचं विचित्र बोलणं सुरू, विचित्र वागणं सुरू. कधी रात्री अचानक ओरडणे, भीती वाटणे, भास होणे वगैरे वगैरे अनेक गोष्टी. अखेरीस कोणीतरी सांगितलं की मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जा. खरं तर आपल्याकडे होतं असं की मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणं हे कधी कधी आपल्याला कमीपणाचं वाटतं, पण त्याच्याकडेही ते घेऊन गेले. त्यांचंही म्हणणं होतं की त्यांच्या तपासणीनुसार याला काहीही झालेलं नाहीये. आता मात्र त्यांना शंका यायला लागली की हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे. तपासण्या करून झाल्या, डॉक्टरांकडे जाऊन झालं, निरनिराळे डॉक्टर झाले, महिनो महिने गेले, शाळा बुडायला लागली, परिणाम व्हायला लागला सगळ्या गोष्टींवरती. काय करावं कळेना. जशी त्यांना शंका यायला लागली की काहीतरी निराळं प्रकरण आहे. आता घडतं असं की कोकणामध्ये अशी नुसती शंका जरी काढली की निराळं प्रकरण आहे की अनेक जणांचे अनेक उपाय येऊ लागतात समोर. पण सुदैवाने त्या मुलाचे आई वडील हे सुज्ञ होते, पण नास्तिक नव्हते. त्यामुळे त्यांना पुढे काही करायच्या आधी एकदा मुलाला आपण विचारावं. ही सद्बुद्धी झाली. त्या मुलाला त्यांनी बसवलं शांतपणे आणि शांतपणे त्याला विचारलं की तुला ताप येण्याच्या आधी तू काय करत होतास तेवढं सांग बरं. तेव्हा तो एक एक आठवू लागला की मी मंदिरात खेळत होतो, मंदिरात खेळून झाल्यावर मी आलो रात्री परत, बाकी काही मी केलं नाही. मग त्याला खोदून पुन्हा विचारलं की मग तू कुठे पाणी प्यायलास का, कोणी काही तुला खायला दिलं होतं का, कोणी भेटलं होतं का, काही झालं होतं का? तेव्हा त्याला अचानक बोलता बोलता त्याला आठवलं आणि त्यांनी ओघाने सांगून टाकलं की प्यायलो वगैरे किंवा खाल्लं असं काही नव्हतं, पण मला लघवीला आली होती तेव्हा मी एका ठिकाणी जाऊन लघवी केली, तेवढं फक्त, मी बाकी काही कुठे काही खाल्लं नाही, प्यायलं नाही, काही केलं नाही. आता त्यांना थोडीशी शंका अजून दाट व्हायला लागली की काहीतरी निराळं प्रकरण आहे. मग त्या मुलाला घेऊन ते त्या जागेवर गेले. त्याला विचारलं की तू कुठे गेला होतास? त्यांनी ती जागा बघितली आणि त्या गावामध्ये एक जुने म्हातारे होते, त्यांच्याबरोबर ते गेले होते आणि ती जागा दाखवल्यावर ते जुने म्हातारे जे होते त्यांचे डोळे विस्फारले. याचं कारण असं होतं की ते झाड जे होतं त्याच्या बुंध्याशी जाऊन या मुलाने लघुशंका केली होती, ते त्या मूळ पुरुषाचं झाड होतं. आता moolpurush ही कन्सेप्ट, ही गोष्ट अनेक जणांना माहिती नसेल, पण moolpurush म्हणजे त्या कुळाचा, त्या कुटुंबाचा एक कोणी पूर्वीचा पुरुष जो त्या कुटुंबाकडे, त्या कुळाकडे लक्ष देत असतो. ते गाव जे आहे त्या गावात तो moolpurush जो होता त्या कुटुंबाचाच त्या झाडापाशी होता, हे त्या म्हाताऱ्यांनी सांगितलं की हा तुमचा moolpurush आहे. याचं कारण असं की या इथपर्यंत ही घटना घडेपर्यंत कधी वेळच आली नव्हती की मूळ पुरुषाबद्दल माहिती गोळा करावी, काही करावं, तोपर्यंत हा प्रश्न कधी आलाच नव्हता. पण हे जेव्हा समजलं तेव्हा मात्र तिघांनी मिळून त्या मूळ पुरुषाची पुन्हा त्या झाडाच्या इथे जाऊन पूजा केली, पाणी शिंपडलं, प्रोक्षण केलं, पूजा जी करायला हवी ती केली, क्षमा मागितली. आणि तुमचा विश्वास बसणार नाही, मला माहिती आहे खूप जणांचा विश्वास नाही बसणार, पण मी प्रत्यक्ष बघितलेली गोष्ट आहे म्हणून सांगतो. पूजा झाल्यानंतर एक दोन आठवड्यातच तो ठणठणीत बरा झाला. असं नाही की पूजा झाली आणि लगेच बरा झाला, तसं नाही, पण पुढच्या एक दोन आठवड्यांमध्ये तो व्यवस्थित बरा झाला. ना कणकण, ना ताप, ना विचित्र बोलणं, ना विचित्र वागणं.
आणि अखेरीला तो moolpurush त्यांनी आपल्या घरीच त्याची पूजा त्यांनी आपल्या अंगणामध्ये सुरू केली. पण ही मग मी स्वतः पाहिलेली, अनेकांनी बघितलेली ही सत्य घटना. moolpurush असतो हे ही घटना बघितल्यानंतर मला माहिती झालं, मलाही त्याच्या आधी माहिती नव्हतं. तर अशी ही घटना अनाकलनीय अशी ही घटना तुमच्याही माहितीमध्ये, तुमच्याही ऐकण्यामध्ये अशी घटना असेल तर मला जरूर कळवा, मला ऐकायला नक्की आवडेल. कदाचित पुढे जाऊन माझ्या डोक्यात एखादं पॉडकास्टही सुरू करण्याचं आहे की जिथे लोक आपले अनुभव सांगू शकतील. तोपर्यंत वाट बघू आपण. तुम्हाला तुमचे अनुभव जर सांगायचे असेल तर कॉमेंट्समध्ये जरूर सांगा, मी सगळ्या कॉमेंट्स वाचतो. पुढच्या वेळी पुढचा कुठला तरी अनुभव, पुढची कुठली तरी घटना, पुढची कुठली तरी कथा घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद. ही घटना अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांनाही माहिती असू दे की अशी ही शक्ती आहे. शक्तींचा वावर असतो, त्यांचा आदर मान आपण राखला पाहिजे. हा उपक्रम आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या आधीही मी काही गोष्टी पोस्ट केलेल्या आहेत, घटना पोस्ट केलेल्या आहेत. याच्या खेरीजही अनेक गोष्टी या चॅनलवर आपण पोस्ट करत असतो, कविता, अध्यात्म वगैरे. एकदा जरूर भेट द्या आणि आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.